<laughs> आता मैत्रिणींनो बारा वाजले ते त्या आणि मी चालली भाकरी करायला. माझं एवढं दोन तीन दिवसात लय चाललंय, ही झालं की ती, ती झालं की ती. नानी पण गेल्यात, नानींची पण जत्रा आहे त्याच्यामुळे तिकडंच मी पण तिकडंच चालले भाकरी करायला. चल दोन आहे त्या, त्याला ते दूध थोडंसं. चल आमचा गणान मी चाललोय, सुनंदा मावशी येणार आहे आमची. हा चल की, चावी कुठे ठेवली? अगं तिथे चावी गाडीची. चल तू नाही यायचा? नको जाऊ का मग मी सुनंदा आजीला घेऊन जायचंय. लय लांब आहे येताळ माळाला, तिकडे जवळजवळ पाच सहा किलोमीटर आहे. आणि तिकडे एकट्या माणसाला जायला भ्याव वाटतं ना, रस्त्यातनं मधनं बोगद्यातनं ह्यातनं जावं लागतं, म्हणून म्हणलं नको एकटीनं जायला, कोणीतरी सोबत असलं म्हणजे बरं. जेवण केलं आणि निघाले आता. चप्पल कुठल्या आडीला गेली मैत्रिणींनो? चला तिथे गेल्या दाखवते तुम्हाला सगळं. मैत्रिणींनो घरनं निघाले डायरेक्ट कविताच्या ह्यांच्या घरी आले आम्ही. तू यायची ना?
हा.
पापड करायला चालले ते त्याच्यामुळे ही ती पांढरं झालंय. तुम्ही म्हणता ना, कविता कशाने एवढी गोरी झाली?
म्हातारी झाली.
लय आव भावाच्या लग्नात लय आयुष केली तिने.
लय आज की जरा तेल त्याला हीच की होय होय पाडलं.
ते पापड करायचं चालले त्यांचं, म्हणजे पापड करायला अजून टायमिंग आहे, पीठ मळायचं चाललंय अजून त्यांचं. हो का इकडं मशीन आहे. तुम्ही बऱ्याच ताई साहेब मला म्हणता का नाही का पापडाची मशीन कशी आहे, तर ही अशी आहे. त्यांचं चाललंय तिकडं प्लॅनमध्ये. मैत्रिणींना तुम्ही म्हणता ना सारखं सारखं काय रोज उठून तीच दाखवतो होय प्लॅन मधलं आमची कविता दाखवतेच की ज्या ताई साहेबांना बघायचंय त्यांना काय नंबर आहे सांग की आपला.
काय? हा, काय बघायचं?
कविताच्या कविता जाधव तिच्या चॅनलचं नाव आहे.
चॅनल होय. हा, कविता जाधव हे नाव टाकलं की येतंय बरोबर.
हा हा आणि आता आम्ही चाललोय भाकरी करायला, मावशीन दोघी जणी.
हा. हम्म.
तू ये जेवायला संध्याकाळी.
हम्म, मी जेवायचं कशाच हिस्ट होणार नाही, पापड उरकत नाहीत ना.
माझं बी लय काम आहे, पण मी सकाळी काय केलं ह्यांच्यापाशी सगळं पॅकिंग करून दिलं.
दहा किलो.
नाणीने बी सुट्टी घेतली आहे, त्यांचं बी जत्रा आहे ना.
हम्म, दहा किलोचे अं, पापडाचे पापड आहेत.
हा हा अगं नानीची जत्रा म्हणजे कोंबडा कापलाय नानीने.
हा
चल
हा, पण जाऊन खायचं तरी किती तरी तू
मी नाही खात, मी नुसती भाकरी करायला चालली, पोरं येईना ती. चला म्हणलं तरी गणेशला म्हणलं तू चल, म्हणला मला जत्रातलं नाही आवडत.
पण जावं तर लागतंय की नाही जाऊन काय पण. केस लय मऊ झाले.
ती काय ते शॅम्पू हो काय अगं सोनाने
हा बस. हे लावायचं खरंच वांग तर हुकमाचं गेलाय सगळं.
मी बी आता पेया सुरुवात केली परत ना. अगं काय करू.
आमचं राजू नाना खवाळतात आम्हाला, नाही खाल्ले नाही पेले.
<laughs> मधुराची केस सरळ झालती का नाही का त्याने?
लय भारी झाले होते.
सरळ झालेत केस मैत्रिणी.
हा, आणि केस बी चांगली झाले तिची, भारी झाले.
मला मी तेल वगैरे नाही लावत, पण
शॅम्पू वापरायचा, ते शॅम्पूने सगळं कोंडा जातो.
कोंडा जातो त्याचा.
हा, आणि ती ही वांगाची क्रीम बी भारी मस्त आहे.
चला हो
कुणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या नक्की.
<laughs> घेतात घेतात त्याच्याला ऑर्डर येतात ते ह्या आठवड्यात तर त्याच ऑर्डर लय होत्या.
हा, त्याच्या होय.
हम्म
सगळं थंडीने कसलं झालं.
आता काय करते.
आपल्याकडे लय थंडी.
हा आमची मावशी लगेचच खाऊ का काहीतरी गुलाबजाम देते मला. डबा पिबा उघडलाय तिने. आणि कसला जामून आहे ह्यो? काळा जामून. <laughs> मैत्रिणीनं केवढा आहे काय कपा
पूजाला.
पूजेला
हम्म. बघा कसली साखानी साडी घेतली मला. बघा ह्याचा पदूर तर लय भारी आहे. पदूरच लय बायांना आवडायचा, म्हणायचे पदूर लय पदूर लय भारी आहे.
<laughs> चमकतंय लय. ह्या का मैत्रिणीनं पूजे दिवशी काय झालं, आम्ही उशिराने गेलो पूजा झाल्या दुकानाची.
हम्म.
आता काल की अनुजाच्या ह्यांच्या लग्नाला परत.
घालते की आता तेच घालणार आहे. आणि बघ ही मस्त तीन हजाराची आहे, पण ही बाया म्हणतात कलरच नाही चांगला.
हम्म होय अगं ह्याचं ना हे झालंय आता.
हा,
ती ना ती पण चांगली असती.
त्याची गडी तर एवढ्याच बे ह्याच्यात आली, तेवढीशाच ह्याच्यात आली ती गडी, पण बाया उलट्या म्हणायच्या तीच कशाला काढली.
हा एवढीच ती ही पण छान दिसती आणि ती पण छान आहे. झालं सगळं, आता करते भाकरी. करू का भाकरी? तिकडं खूप मोठी बैठक होती, गड्या माणसांचं लय मोठं नियोजन चाललंय कशाचं, तर त्यांना नाही दाखवत. आमच्या रोहिणाबाईकडं असंच आहे शिमकानाचं.
होय, मला आईने आणले, आईने.
हा तुझं लय भारी आहे.
दिसतंय चांगलं.
हो रोहिणीकडे आमच्या असंच आहे. चल आता लगेच भाकरी लागते. कसं होतं बाया धुरात ही होत्यात इथं, म्हणून आपण नाही ना इकडे तिकडे करून चालायचं. ह्या बाजरीच्या भाकरी केल्यात मैत्रिणींना, तिकडे ज्वारीच्या केल्यात इथे. आयो काय गं बाया मावशी
हे दे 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 हे दे तुम्हाला दे नानीला दे.
गिवाळा दगड कशाला मांडलाय मध्ये गौरा. बायने बारकाच गणपती घेतलाय न खाणाऱ्यांसाठी इकडे स्पेशल असं मस्तपैकी चुलीवरलं बेसन केलेलं आहे.
धर नानी, नानी धर.
आणि आमच्या नानीने बटाटा पण आणलाय आणि शेंगदाण्याची चटणी पण आणली, बघू शकता. गौरा आपल्याला अजून कांदा, ए ऐक ना, जी चिरलेला कांदा नाही ती दे एक, मी चिरती दे मग अजून नानी. आणि इकडं ही न खाणार नानी, ती बटाटा द्या ना आपल्याला खायला.
होय.
अयो मलाच पडला, थांबा मैत्रिणींना अगं.
खा खा खा, मला नाही आवडत.
आणि मला ज्वारीची भाकरी छान पैकी, हा ती मला दे.
दे के मोड.
इकडं आमच्या सुनबाईने आम्हाला कांदा आणलाय. हा
आव.
किती दिवसात ना आली घरी लागली हा काढायला का ग?
आलो बा हिडेव काढायला.
तुला नाही वय घर गावात मावशीचं वय ग?
अगं गावत की होत नाही सवड.
हुशाराची येत नाही काय नाही. हा
आता तुला सून आली या
अगं तुला बी ना आता
मिरगाड्या
तिला यायची तर तिचं गुडघं जायचं टाकायचं.
माझ्या गणाची आणते की सून तुला बी.
सून आली मावशीला आमच्या. ही काही आमच्या मावशीची सून आली बाया गौरीच्या घरी.
आले बाया गौरीच्या घरी. बघ की अगं येतच नाही अहो ही कधीच. हिला कामाने
अगं कवच
दाजी पुढं काय
मसाल्याने वाई नाही. बस खुर्ची तुला खुर्च्या टाकल्या तर भाऊजाईने पाणी आण ग, माझ्या
काढा
आण ग आण ग गौरा.
लेकराला पाणी आण.
अजून काय
दुसरं नाही काढा,
काय आणू?
पाणी दे की माझ्या मा लेकाला,
एवढंच आहे.
गौरा ननंद आली पाण्यान.
लेकीला, बहिणीला माझ्या.
काय करताय काका? काय
काकाचं चालत असत धडपड धडपड.
टाक्या भरायच्या बाई मागच्या
का म्हण पान नाही होत वर नाही चढत
टाक्या संपल्या
नाही चढत ते बोर, बोरच नाही चढत.
का ग? तुम्हाला गौराचं घरच गौरान दावलं नसेल ना?
नाही दावला, आत फिरून दाखव की एकदा.
का ग गौरा नाही दावलं तो?
म्हणजे तू काय वापस नाही आली
रामा मामाची
तुम्ही दाखवता म्हणून मी नाही
ना.
आमच्या राममामाच्या गौराचं घर नाही वय बघितलं तुम्ही?
दाखवलं.
हा का मैत्रिणी नाव किचन ट्रॉली सुद्धा आहेत त्यांच्यात. बाया किती छान आहे बघा. इकडे देवबाप्पा आहेत आमच्या मावशीचं. ही माझे गुरु आहे, गुरु आहे. मी आमच्या गुरु आईच्या घरी आली आहे.
पाणी तुम्हाला घेतलं.
पाण्यानं कसं ह्याच आहे ना विहिरीचं, हा मग सर्दी होईल. हे आमचे गुरु आहे, गुरु आहे.
कसलं वर
ही बघा आमच्या गुरु आईचं ह्यांचं घर. सगळी कपाटच आहेत आमच्या मावशीच्या घरात.
छान आहे का ग पण? छान आहे का ग घर?
काय ग? अगं माझ्या ध्यानातच नाही आतमध्ये यायचं, सॉरी सॉरी. आणि हे आमच्या राममामाने दिलेला फॅन
कपाट
कस काय लय मोठा परपंच आहे,
कपाट, ते जुनं कपाट, ती एक आणि ती
लय लय. हो का इकडे बी आहे बघा. आणि अजून एक दिवाण आहे तो उभा केलाय, जागाच नाही ठेवायला.
खोलून ठेवलाय त्याला.
घराचं काम चाललंय मैत्रिणींना इकडं.
हा
अजून मावशीचे आहे ना इकडल्या घराचं काम बी चाललंय.
हा लागतं आता अजून नव्हतं लागलं तर लागतं.
इकडं पत्रा लेवलला आलंय.
होय. हा. नाही छान तरी मी
आम्ही तिथं स्वयंपाक करतो चुलीवर.
हा इथं आमच्या गावरानी चूल बी घातली बघा नव्या घरात बघ.
आजीने घातली आजी.
हा
हा
त्याला काय उपयोग?
आणि आमची मावशी आली हात घ्यायची फुलं न्यायला.
नाही वाढले.
हा मला म्हणली हात घ्यायची फुलं न्यायच्यात.
नेट लावलेलं.
होय
हा
आणि बघ किती काढतोय का बियाण.
काढते न काढते न थांब.
काढते गा तुझ्यावर लय जीव आहे, लय जीव आहे अगं तुझा बा.
आणि इकडं मावशीच्या ह्यांच्या शेळ्या आहेत आमच्या. हो का इकडं
अं,
होय, मेवण्याचं.
आमची मावशी अशी झाडांच्यात राहते. इकडं मोहगणीची झाडं आपल्या झाडांबरोबर लावलेली आमच्या आजनानाची ह्यांची झाड आहेत मैत्रिणींनो.
हो.
संपला बघूया आम्ही आणखी.
नाही बाई, ते काडीपेटी हे कर, लायटर चाला नाही.
संपला संपला.
नाही.
मला तर वाटलं आता काय खरं.
मावशीच्या घरनं आली. आता इकडं आमच्या आजानाच्या ह्यांच्या घरी आली. स्वातीताई स्वातीताई म्हणते का नाही मैत्रिणीनं त्यांच्या, ही इकडं भाकरी करायला गेली, त्यामुळं सगळीकडे यायला मिळतंय, नाही तर मला होतच नाही यायला. ही लांब आहेत राहायला लय दुसऱ्या मळ्यात. हे आमच्या स्वातीताईचं ह्यांचं घर. आणि ते कुठल्या आळीला आहे? तू चल बाहेर बाबा, तुझ्या घरच्यांनी घरात कोंडलंय का म्हणून काय बाहेर माझ्या बी आधी. आता हे बाहेर ना आतनं लावती आणि आजा नाना ते कुठे ती दाखवते. हे आमच्या भाऊजींनी ह्यांनी घर बांधलेलं आहे, अजून कलर राहिलाय द्यायचा, त्यामुळे ते खनाकतंय. त्याला भूक लागलेली दिसते. हे तर किचन बांधले स्वतःने ते. आणि त्यांनी पण असं वरती करून घेतलंय, कारण का मी सांगितलं होतं की असं वरती करून घ्या. फरशी पण अख्खी बसवली वरपर्यंत. आणि हो का इकडं त्यांचं ना रान आहे. कस काय आले इकडून होय भाऊजी? आणि इकडं सगळ्या कोंबड्या आहेत त्या, आणि सगळ्या गावरान आहेत ना व.
तिकडून आली या, ती म्हणते
मला माहित होतं ना इकडल्या दाराने आलं तरी चालतं. हो का ही बी आलं तिकडं ओरडत होतं. ह्याला बाहेर काढायचंय का?
नाही, त्याला असं गमीला ठेवलेलं, पण नाही ठेवलं आता गमीला.
हा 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 तिकडून आतनं दार लावलंय म्या.
आता कुठे येतं?
आ जायचंय तिला, तिला उशीर झालाय लय.
कुठे येतं मला कुणा बरं गेले?
कुठली वाटेल थांबली आहे? मी म्हणलं मला आजाना ओरडते ना, त्या दिवशी बी आलते आले.
एकट्याच वाटायला थांबला तुझे.
हा
कसं आत्याचं व्हायचं काय म्हणते.
आणि आमच्या स्वातीताईचे ह्यांच्या इकडे बघा किती छान कोंबड्या आहेत. लय मोठा परपंच आहे आमच्या आजानाचा. आमच्या इथंच राहायला होती, पण ती बी इकडंच आल्या इथं. होय आजानाना.
मंडई केली या घरगुती आपली खाय.
चला मंडई दाखवते तुम्हाला मैत्रिणींना.
पुढे आणे.
आली पुढे घेऊन.
ही बिगर केमिकलची मंडई असते.
म्हणजे बिगर औषधाची सेंद्रिय.
हं, बिगर औषधांची. इधर
काय काय लावलं ह्यात?
लावलंय, वांग लावलंय, सगळं लावतो. सहा महिने मंडई आणली होती गेल्या वर्षी.
हम्म बघा लय कामाचं आहेत आमचं भाऊजी.
सहा महिने मंडई घरची खाल्ली होती. आता पावसात असतं लय मंडई, उन्हाळ्यात नसतं.
हम्म मला म्हणायचं का तू बी घर बांध, पण आमचं पलीकडं फार वगळीला रान आहे, आणि मग मी कशी वगळीला घर बांधायची होती. होय भाऊजी.
हम्म.
हे आमच्या आजानाना त्यांचा बंगला अजून लय काम राहिलंय त्यांचं. होय ना हळूहळू. आणि सगळे मंडई कडणी ना सगळ्या फळांची झाडं लावल्यात इथे अख्खी इथून तिथून.
काजूच
हो काजू सफरचंद.
जेवढी फळं आहे तेवढी लावणार नाही.
हम्म मला बी लावायच्यात आहेत, पण मला सवड व्हाय नाही. हो का
केळीचे आहेत.
कुठे इथं? हा, तिकडे केळी पण आहे. शेतकऱ्याचा लय मोठा परपंच असतो, कमीच पडतं.
फळ फळ सगळ्या प्रकारची इथं, कुठलंच फळ असं नाही असं नाही.
हा त्या म्हातारा झालाय त्यो, त्याने तोंड का तसं केलंय टायशा?
आता त्याचं वय झालंय ना, लय म्हातारा.
तसं का तोंड केलंय तू? स्वाती ताईन ते तिकडं राहिला होता तावा होता.
तुझ्या घरी यायची ती.
काय सू त्यावेळेस व्हिडिओ नव्हतं ना पण आमचं बापू सात आठ नऊ वर्ष झाला असं ह्यो.
तुझ्या घरीच असायचं. दहा बारा.
दहा बारा वर्ष झालाय. काय रे बापू?
म्हणजे त्याला काय हा, कुठे भेटेल
बरमपूरला मिळते तो, मग जवळनच आणावं आपल्या इथं बरमपूर.
किती खेळतोय किती खेळतोय. आता तिकडे गेलं मैत्रिणींनो.
आता तिथं कोबी लावलाय तर काय लावतो याने?
ही गोसावा आपलं दोडकं सगळं असतं म्हणा माझ्यात.
लय कामाच आहेत आमचं भाऊजी.
गेवड्या तेल गेल्या वर्षीच आहे. हो, आता त्याला खूप शेंगा लागले, तीन कालवण झाली. तिकडं एक झाडाव गेलाय मोठा.
कढीपत्ता लय मोठा झाला बा.
सगळं लावलंय बाई तू आता काय नाही.
लय सुग्र नाही तू आजा नाना स्वाती ताई.
ही काय अंजीर आहे काय र?
दोन वर्ष आर्थिक सफरचंद नाही, ती काजू या
सफरचंद आहे का काय? काजू
सफरचंदाचा बी हाय आत्या.
ते कसं पायात ना ह्याच्यात काय
होय.
सफरचंद आणलाय का तुझं
सफरचंदाचा हाय,
कोंबड्याचं खत टाकलंय.
काय का सफरचंद हा एरीत
तिकडे ऍपल चेरीचा हाय.
आणि आलाय का सफरचंद?
मग
अजून झाड नाही ना मोठं झालं.
अयो
नाही
ती झालं की दुसरं रेड ऍपल आला, हा सगळं नाही
अग सब.
होय.
लय आ- दुसऱ्या देशातली झाडत माझ्याकडं,
हम्म.
इंडियातली असून दुसऱ्या देशातली आणले चार पाच झाडं.
शेरड किती?